राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला उभ्या उभ्या काही एक्सरसाइज देऊ राहिले, जे तुम्हाला उभ्या उभ्या तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करता येईल. त्याच्यामध्ये तुमचं कंबर असो, तुमचं पोट असो, तुमचं पोटाच्या खालचा भाग असो, तुमच्या मांड्या असो, पूर्ण शरीराचं वजन आहे ना तुम्हाला उभ्या उभ्या कमी करायचं आहे. हो मित्रांनो, स्टँडिंगमध्ये मी तुम्हाला काही एक्सरसाइज घेऊन आलेले, त्या तुम्ही सकाळच्या टायमाला करायच्या आहे. तुम्ही जेव्हा सकाळी उठले, तुमच्या रूममध्ये, तुमच्या बेडरूममध्ये बस ही एक्सरसाइज सुरू करायची आणि एकदम सोप्या पद्धतीने, जे तुमचं शरीराचं वजन कमी होईल, जो तुमचा पोटाचा भाग आहे, ज्या पोटामध्ये तुमच्या चरबी जमा आहे ती कमी होईल. मित्रांनो, खूप खूप म्हणजे खूप तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे या एक्सरसाइजचा आणि तो पण तुम्हाला लगेच दिसून येईल. तुम्ही 2 दिवस एक्सरसाइज केली ना तर तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून त्याचा रिझल्ट भेटणार आहे. तर एक्सरसाइज ना एकदम सोप्या सोप्या आहे, ज्या तुम्ही एकदम आसानीनं करून तुमचं वजन कमी करू शकता. यामध्ये पहिली एक्सरसाइज करायची काय मित्रांनो, पहिल्या एक्सरसाइजमध्ये ना हे बघा, थोडं गॅप घ्यायचा पायांमध्ये, हातांना वरती न्यायचं आहे आणि बस तुमच्या गुडघ्याला पायांना लावायचं आहे आणि परत सरळ यायचं आहे. खूप सोपी आहे, ज्याने तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी होतं आहे, कंबर कमी होत आहे, पोट कमी होत आहे, सगळं कमी होत आहे आणि त्याचबरोबर तुमची पोटातली चरबी ती सुद्धा कमी होते आणि ते पण खूप सोप्या पद्धतीनं. आणि ही एक्सरसाइज करायची तुम्हाला 50 टाईम. हो मित्रांनो, 50 टाईम, 25-25चा रेपिटेशन घ्यायचा आहे. तर चला सुरू करूया. बस हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. यातच मी दुसरी एक्सरसाइज देते तुम्हाला. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये करायचं काय, हे बघा, हातांना मोकळं करायचं एकदम आणि पायाला वरती घेऊन बस तुमच्या पोटाकडे तुमच्या पायाला ओढायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं जो तुमचा पोटाचा भाग आहे, पोटावरती प्रेशर येईल, पोटाच्या चरबीवरती परिणाम होईल, ती चरबी तुम्हाला कमी करायला मदत करेल मित्रांनो. आणि ही एक्सरसाइज करायची आहे 30 टाईम, 15-15चे 2 सेट करून ही एक्सरसाइज करायची. चला चलूया दुसऱ्या एक्सरसाइजकडे. हातांना मोकळं करायचं आहे, पायाला वरती घ्यायचं आहे आणि हे बघ, आहे ना खूप सोप्या, एकदम सोप्या सोप्या पद्धतीच्या आहे. हर कोणी पण तुमचं किती पोट असू द्या पुढे तरी तो ही एक्सरसाइज करून तुमचं वजन कमी करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार आहे. तिसरी एक्सरसाइज करूया. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये काय करायचं आहे, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि हातांना परत मोकळं करायचं आहे आणि बस आपल्या अंगठ्याला जाऊन टच करून परत वापस वरती यायचं आहे. याच्यामध्ये ना थोडासा स्पीड घ्यायचा आहे. तुम्ही स्पीड घेतल्यानं होणार काय, तुमच्या पोटावरती जो स्पीडनं प्रेशर येईल ना तो प्रेशर तुमचं फॅट कमी करू राहिला. ही एक्सरसाइज करायची 50 टाईम, 25-25चा रेपिटेशन घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. नक्की तुम्हाला ह्याचा बी रिझल्ट भेटेल मित्रांनो. शेवटची वाली चौथीवाली एक्सरसाइज करूया. चौथ्यावाल्या एक्सरसाइजमध्ये करायचं काय, हे बघा, हातांना दोघांना एकदम समोर घ्यायचं आहे तुमच्या आणि ज्यावेळेस हात बाजूला होतील ना तर पाय पण थोडासा साईडला जाईल, ताकी तुमच्या कमरेवरती याचा प्रेशर येईल. जर तुमचं कंबर पातळ करायचं आहे तुम्हाला, एकदम बारीक करायचं आहे तुमचं कंबर, तर तुम्हाला ही एक्सरसाइज करायची 30 टाईम, 15-15चा सेट घ्यायचा आहे. तर चला चौथ्या एक्सरसाइजला सुरू करूयात. लगेच हातांना समोर घ्यायचं आहे आणि हे बघा, आहे ना सोपी, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. चारीची चारही एक्सरसाइज, चारीची चारही व्यायाम तुम्ही जे सकाळी उठल्या उठल्या कराल तर मग बघा दुसऱ्या दिवशीच तुमचं पोट कमी झालेलं तुम्हाला आरशामध्ये दिसून येईल. खूप म्हणजे खूप तुम्हाला रिझल्ट भेटणारी एक्सरसाइज आहे. सकाळी उठल्या उठल्या खाली पोट आहात ना, त्याच वेळेस या एक्सरसाइज तुम्ही रोज करा मित्रांनो. तुमचं पोट नक्की कमी होईल आणि तुमच्या पूर्ण शरीराचं वजन पण कमी होऊन जाईल. आणि कोणी पण हे इझिली आणि एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.